अनधिकृत बॅनर्स, फ्लेक्स, कमानी, होर्डिंग्स राज्यातील सर्व महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांना निष्कासन कारवाई व गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका दिनांक 22 नोव्हेंबर 2024 ते दिनांक 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीत विशेष मोहीम राबवून सर्व अनधिकृत बॅनर्स, फ्लेक्स, कमानी, कटआउट्स निष्कासनाची कार्यवाही संबंधित विभागीय कार्यालयामार्फत पोलीस विभागाच्या सहकार्याने करणार आहे. याशिवाय उच्च न्यायालय मुंबई यांनी अनधिकृत फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर यांच्या निष्कासनाची कार्यवाही करताना आढळणाऱ्या अनधिकृत बॅनर्स, पोस्टर्स, होर्डिंग्स लावणाऱ्या व्यक्ती, संस्था किंवा राजकीय पक्ष यांचीही माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगाने अनधिकृतपणे होर्डिंग्स, बॅनर्स, पोस्टर्स इत्यादी लावण्याची शक्यता गृहीत धरून उच्च न्यायालय मुंबई यांनी स्थानिक स्वराज्य संस्था, महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन व इतर प्राधिकरणांना दक्ष राहण्याचे निर्देश दिले आहेत. निकालानंतर कोणत्याही परिस्थितीत अनधिकृत बॅनर्स, पोस्टर्स वा होर्डिंग्स लागणार नाहीत, यासाठी पोलीस प्रशासनासी आवश्यक सहाय्य उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहेत. उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाच्या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिका क्षेत्रात कोणत्याही स्वरूपाचे अनधिकृत होर्डिंग्स, फ्लेक्स, बॅनर्स किंवा पोस्टर्स लागणार नाहीत याची दक्षता घेण्याचे व लावल्यास त्यांचे तात्काळ निष्कासन करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश सर्व विभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहेत. तसेच सर्व राजकीय पक्ष, कार्यकर्ते व सोलापूर शहरवासियांना सोलापूर महानगरपालिकेच्या www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन परवानगीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदरील संकेतस्थळावरून परवानगी प्राप्त करूनच फ्लेक्स, पोस्टर्स, बॅनर्स लावण्यात यावेत, असे आवाहन महापालिका आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांनी केले आहे.